पापड जात नाही किंवा तो तळल्यानंतर लालसर होतो पण आजचे हे पापड बघा अजिबात आपला हा पापड लालसर झाला नाही याला लहान लहान फोर आले आहेत म्हणजेच तो अतिशय खुसखुशीत झाला आहे असा हा खुसखुशीत पापड तयार होण्यासाठी घरगुती मसाला कसा तयार करायचा या मसाल्यांपासून आपण प्रीमिक्स कसं तयार करून ठेवू शकतो की जेणेकरून तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणात एकटीने जरी पापड केले तरी सुद्धा प्रत्येक पापड अगदी असा छान मस्त खुसखुशीत तयार होईल अजिबात लालसर तयार होणार नाही कारण जर का पापडखार किंवा मसाल्यांचं प्रमाण जर चुकलं तर मात्र तळल्यानंतर पापड लालसर होतात आणि ते खाताना अजिबात चांगले लागत नाही पण हा पापड बघा तळल्यानंतर सुद्धा किती असा फुलला आहे बऱ्याचदा इतका पापड खरंच तर फुलला जात नाही पण हा पापड आपण घेतलेल्या या मसाल्यांच्या प्रमाणामुळे इतका छान फुलतो आणि बघा काय मस्त खुसखुशीत बनवून तयार झालेला आहे असा हा उदाचा पापड घरगुती मसाल्यामध्ये आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत की जेणेकरून पापड अजिबात तेलकट होत नाही माझ्या हाताला बघा कुठेही जास्तीच तेल लागलेलं नाहीये नमस्कार मी प्रिया तुमच्या खूप खूप मनापासून स्वागत सर्वप्रथम इथे मी एक किलो ही उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ आपण शक्यतोवर नवीनच घ्यायची दुकानवाल्याला विचारायचं की आम्हाला पापडासाठी डाळ हवी आहे तर ते नवीन डाळ देतात अर्धी मुगाची किंवा अर्धी उडाची घेतली तरीही चालेल या डाळीला ना बरच पावडर लावलेली असते जंतुनाशक कीटकनाशक लावलेली असतात त्यामुळे ही डाळ चांगली एका सुती कापडावरती अशी पुसून घ्यायची आहे पुसल्यामुळे याला जे पावडर लावलेली असते ती सगळी निघून जाते आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ दळायला द्यायची आहे सगळी डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि बघा कापडाला बरच पांढर असं पीठ लागलेलं ला ला आहे या डाळीला जे पावडर लावली होती ती सगळी निघाली आहे आता यामध्ये जर तुम्हाला पांढरे मिरी जर ना तर घालू शकता इथे पांढऱ्या मिरीचं प्रमाण पंधरा ग्रॅम इतकं घालू शकता म्हणजे साधारण पोहेकाच्या चमच्याने दोन चमचे हे पांढरे मिरी जरी तुम्ही वापरले तरीही चालेल याच्याने चव खूप छान येते आणि पापड काळपट होत नाहीत आता हे डाळ मी चांगली अशी गिरणीतून अगदी बारीक अशी दळून आणलेली आहे आणि मैद्याच्या चाळणीने चांगली अशी चाळून घ्यायची म्हणजे डाळीचे कुठले कण असेल तर ते निघून जातात आणि जर तुम्ही पिठावर पापड लाटणार असाल तर तुम्ही बाजूला काढून ठेवायचं म्हणजे आपल्याला पापड लाटताना त्याचा उपयोग होतो आता इथे आपण मसाल्यांचं प्रमाण बनवणार आहोत कारण आपण घरगुती मसाला वापरणार आहोत त्याकरता इथे मी काही मसाले घेतले इथे मी मीठ पापड खार त्यानंतर काळे मिरी आणि हिंग घेतलेलं आहे सगळं साहित्याचं मी या चमच्याने किंवा वजनी दोन्ही प्रमाण डिस्क्रिप्शन मध्ये देईलच कारण पोहे खायच्या चमच्याने अगदी प्रमाण घेणं सोपं पडतं आता सर्वप्रथम आपण मिठाचं प्रमाण पाहतोय तर मीठ आपल्याला तीस ग्रॅम इतकं लागणार आहे हे तीस ग्रॅम मी मीठ वापरत तीस किंवा पस्तीस ग्रॅम लागतं तर शक्यतोवर सुरुवातीला तीस ग्रॅम म्हणजे तीन चमचे मीठ घालायचं चा। अगदी जर वाटलं तर आपल्याला नंतर मीठ वाढवता येतं त्यानंतर पापड खार घ्यायचं आहे ते चाळीस ग्रॅम चाळीस ग्रॅम म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर चार चमचे चमचा जेव्हा आपण भरून घेतो त्यावेळेस तो, त्या तो वाटीवर असा ठॅप करून घ्यायचा म्हणजे बरोबर सपाट चमचा भरला जातो आणि प्रमाण आपलं जास्तीच होत नाही जर तुमच्याकडे वजन काटा असेल तर वजन करून घेतलेलं कधीही उत्तम आता आपण हे दोन साहित्य घातल्यानंतर तिसरं साहित्य आहे ते म्हणजे हिंग हिंगामुळे पापडाला खूप छान चव येते आणि हे हिंग पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर पंधरा ग्रॅम इतकं आपण हिंग घेतलेला आहे त्यानंतर इथे मी बरोबर वीस ग्रॅम इतकं हा काळा मिरी घेतलेला आहे थोडस मी जास्त काळा मिरी घालणार आहे कारण आमच्याकडे थोडा काळा मिरी आवडतात मी काळा मिरी थोडस्यात कुटून घेतले आणि ते असे चाळून घेतले म्हणजे जास्तीचा जो काळसर भाग असतो तो सगळा निघून जातो आणि फक्त आपल्याला असे सालविरहित जो काळा मिरी असतो तो मिळतो त्याच्याने पापडाला रंग छान येतो काळपट होत नाही आता हे सगळे मसाले या पिठामध्ये असे मिसळून घ्यायचे असे मिसळले याचा अर्थ काय झालं तर आपलं हे पापड बनवण्याचं प्रेमिक्स बनवून तयार झालेलं आहे बरेच जण काय करतात तर विकतच जे पापड मसाल्याचं पाकिट मिळतं ते आणतात ते पाण्यामध्ये उकळतात आणि ते पाणी थंड झालं की त्यामध्ये पीठ मळतात पण त्या पद्धतीने केलं ना तर काय होतं एक किलोचं आपल्याला पीठ एका एक वेळी भिजवावं लागतं पण ही जी मी पद्धत दाखवते यामुळे तुम्ही कितीही प्रमाणामध्ये असं मोठ्या प्रमाणाचं प्रीमिक्स तयार करून ठेवलं आणि तुम्हाला वाटलं की नाही बाबा आज मला फक्त एक बाउल भरून किंवा एक छोट भांड भरून तेवढ्याच पिठाचे पापड करायचे आहेत तर तुम्ही तसं करू शकता पण जर विकत आणलेला पापड मसाला वापरून जर तुम्ही केलं तर मात्र काय होतो, तर एका वेळी तुम्हाला एक किलोचे तरी कमीत कमी करावे लागतात कारण ते जे मसाल्यांचं प्रमाण दिलेलं असतं ते एक किलोचं असतं पण या पद्धतीमुळे काय होतं असं पापडाचा सगळा मसाला आपण पिठामध्ये मिसळल्यामुळे काय होतं तर आपल्याला हवे तेवढे पापड आपण एकटीने जास्त प्रमाणामध्ये सुद्धा करू शकतो एका दिवशी एक किलोचे नाही केले अगदी पाव किलोचे केले किंवा अगदी वाटीने जरी मोजून घेतलं ना पीठ तरीही चालेल आता तुम्हाला यापुढे जर असं प्रेमिक्स तयार करून ठेवलेलं असेल तर याच्यामध्ये अजिबात आता पापडखार मीठ काळा खार मिरी हिंग काहीही मोजण्याची गरज लागत नाही त्यामुळे मी नेहमी या पद्धतीनेच करते जरी एकटी बाई असेल ना तरी या पद्धतीने कितीही मोठ्या प्रमाणात पापड केले तरीही ते पापड अजिबात चुकत नाहीत आता हे आपण पीठ कसं मळायचं ते पाहतोय त्याकरता इथे मी एक परात घेतली आणि परातीला हे उर्धाच्या डाळीचं पीठ ना खूप चिकट असं ते चिकटायला नको म्हणून थोडंसं ना असं तेल लावून घ्यायचं म्हणजे परातीला जास्तीचं पीठ चिकटत नाही त्याचबरोबर हाताला सुद्धा असंच पीठ लावून सॉरी तेल लावून घ्यायचं आता तुम्हाला जितके पापड आज बनवणं शक्य आहे तेवढे तुम्ही हे पीठ घेऊ शकता मग तुम्ही कितीही प्रमाणात घ्या आता तुम्हाला पीठ मोजण्याची तशी विशेष गरज नाही आता हे पीठ आपण घेतल्यानंतर यामध्ये जर तुम्हाला व्हेरिएशन्स करायचे असतील म्हणजे जर तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरचे पापड बनवायचे असतील जसं की लसूण मिरची किंवा जिऱ्याच्या फ्लेवरचे किंवा ह्या आता जे आपण प्रीमिक्स केले तसं प्लेन तर तुम्ही करू शकता पण मी आता याचं साधे हे प्लेनच पापड तयार करणार आहे मी साधं हे आपलं घरातलं रोजच्या वापराचं जे पाणी असतं ते घेतलेलं आहे अजिबात उकळवलेलं किंवा कुठलं पाणी गरम पाणी गार पाणी असं काही नाही नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घेतले आणि थोडंसं पाण्यामध्ये हे पीठ भिजवून पाहिलं त्यानंतर तुम्ही या हे पीठ चाकून पाहू शकता म्हणजे फक्त मिठाचा अंदाज बरोबर आहे का या करता हे पीठ चाकून पाहायचं आहे चा जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं मीठ जास्तीचं घालू शकता आता काय करते बघा मी एक बाजूला पीठ सगळं करून ठेवलेलं आहे थोडं पाणी घालतीये थोडं पीठ घेतीये थोडसं पाणी घ्यायचं थोडं पीठ घ्यायचं थोडं पाणी घ्यायचं थोडं पीठ घ्यायचं असं करून करून आपल्याला हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे असं केल्यामुळे काय होतं तर पाण्याचा अंदाज चुकत नाही आणि पीठ ना आपल्याला हवं तसं व्यवस्थित मळता येतं कारण हे पीठ जर सैल झालं ना तर मात्र आपले पापड अजिबात चांगले होणार नाहीत त्यामुळे घट्ट आपल्याला पीठ हे भिजवायचं आहे साधारण आपण पुरी पीठ जसं भिजवतो ना तसं हे पीठ मी भिजवून घेतलं परातीला आणि हाताला तेल लावल्यामुळे जास्तीचं पीठ आपल्या हाताला किंवा परातीला चिकटलं नाही आता बघा पुन्हा अर्धा चमचा मी फक्त तेल घातलेलं आहे फार सुद्धा तेलाचा वापर करायचा नाही कारण जेव्हा आपण पीठ कुटतो की नाही त्यावेळेस सुद्धा आपल्याला थोडासा तेलाचा वापर करावा लागतो आणि खूप जर तेलाचा वापर केला ना तर आपल्या पापड्यांना थोडासा तेलाचा वास येऊ शकतो म्हणून अगदी कमीत कमी तेल वापरण्याचा प्रयत्न करायचा आता हे पीठ आपण मुरण्यासाठी साधारण एक तास दोन तास असं ठेवू शकतो पण मी फक्त अर्धा तासच ठेवणार आहे अर्धा तास एक तास दोन तास किंवा तुम्हाला जितका वेळ आहे तेवढं तुम्ही हे असंच मुरण्यासाठी ठेवायचं त्यानंतर हे पीठ आपण कुटायला घेणार आहोत मी फार घट्ट असं मळलं नाहीये मी अगदी जसं आपलं पुरीच असं मळलं होतं बघा त्यावर ह्या पिठावरून तुम्हाला लक्षात येत असेल की मी फार घट्ट असं मळलेलं नाहीये त्यातलं अर्ध पीठ मी काढून घेतलं आणि बाकीचं सगळं पीठ या पिशवीमध्येच असं गुंडाळून ठेवायचं पिशवीत गुंडाळ म्हणजे ना कोरडं होत नाही आणि मग त्यानंतर पाटा वरवंट असेल किंवा खलबत्ता असेल त्याला थोडस ना असं तेल लावून घ्यायचं म्हणजे हे उडदाचं पीठ आहे थोडस चिकट असतं त्यामुळे हे चिकटायला नको पाट्या वरवंट्याला म्हणून थोडं थोडं तेल लावून घेतलं अगदी जर चिकटत असेल तर थोडस थोडस जसं मी आता दाखवलं तसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ बघा जसं जसं आपण कुटतो की नाही अगदी तसं तसं ते पांढरं पांढरं होत जातो म्हणजे जा असं त्याचा रंग थोडासा फिका होत जातो आणि मी साधारण तीन ते चार मिनिटच ना हे फक्त पीठ कुठलेलं आहे फार वेळ कुटलेलं नाही कारण मी अगदी घट्ट गोळा मळला नव्हता आता हे पीठ असं ताणून घ्यायचं बघा अशी छान तार येते याचाच अर्थ आपलं पीठ मस्त असं लवचिक बनवून तयार झालेलं आहे आणि हाताला सुद्धा बघा जास्तीचं जा पीठ असं चिकटलं नाही किंवा मी तेल सुद्धा जास्तीचं लावलेलं नाहीये आता ह्याची आपल्याला चांगली अशी लांबट एक वळकटी तयार करायची आहे आणि मग त्यापासून आपल्याला लाट्या तयार करायच्या आहेत अशी मी बळकटी करून घेतली म्हणजे काय होतं एका मापाच्या आपल्याला लाट्या तयार करता येतात तुम्ही सुरीने करा किंवा मग हे असं जो रिळाचा दोरा असतो की नाही तो घेतला त्या दोऱ्याला थोडस तेल लावून घ्यायचं दोऱ्याचं एक टोक ते पायाच्या अंगठ्याला गुंडाळून ठेवायचं किंवा कुठेही तुम्ही असं गाठ मारून ठेवू शकता आणि त्यानंतर या पद्धतीने अशा पारंपरिक पद्धतीने तुम्ही लाट्या पाडून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर हे अशी पद्धत दोऱ्याने जमत नसेल तर सुरीने आपण जशा नेहमी लाट्या करतो तशा लाट्या केल्यात तरीही चालेल पण लाट्या मात्र अवश्य करा म्हणजे एकसारख्या मापाचे ना आपले पापड बनवून तयार होतात बघा सगळ्याच लाट्या मी आता इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि या लाट्यांना आपण थोडस अगदी किंचित थोडस तेल लावून घ्यायचं आहे की जेणेकरून या लाट्या एकामेकाला चिकटाल नको आणि मग एखादं स्टील डबा घ्यायचा किंवा मग पॉलिथिनची पिशवी घ्यायची आणि त्यामध्ये सगळ्या लाट्या भरून ठेवायच्या कारण उडगाचं पीठ ना पटकन कोरडं होतं त्यानंतर इथे मी आता पापड लाटायला घेतलेले आहेत आपली सगळ्यात पहिली आणि जुनी पारंपरिक पद्धत जी आपण पिठावर पापड लाटायचो त्या पद्धतीने सुद्धा लाटून दाखवते पण काय होतं ना पिठावर पापड लाटल्यामुळे कधी कधी पीठ थोडस जास्तीचं लागलं ला ना तर थोडस पापड लवकर खराब होण्याची शक्यता असते कारण जर जास्तीचं पीठ लागलं ला, तर तळताना सुद्धा पापड काळपट होतो पीठ सगळं तेलामध्ये करपत आणि दुसरं म्हणजे पीठ लावल्यामुळे आळ जाळ पटकन लागण्याची शक्यता असते म्हणून कमीत कमी, कमी पीठ लावून मग हे असं पापड लाटून घ्यायचं आहे बघा अगदी पोळपाट दिसते इतकं छान मस्त आपला हा पापड लाटून असा बनवून तयार झालेला आहे हा आता एका ताटामध्ये असा काढून ठेवायचा आहे त्यानंतर एखादी अशी पॉलिथिनची शीट घ्यायची आणि त्याला तेल वगैरे लावण्याची गरज नाही आणि या पोपा लाटण्याला असं आपण सेलो टेप असते की नाही घरामध्ये ती लावून घ्यायची की जेणेकरून लाटण्याला सुद्धा हे पीठ न चिकटणार नाही आणि तेल लावण्याची सुद्धा गरज लागणार नाही म्हणजे आपण जरा सुद्धा तेल न लावता एकही एक थेंब तेल न लावता हा पापड लाटून घेत आहे आणि पॉलिथिनच्या पिशवीला ना आपल्याला तेल लावण्याची गरज लागत नाही कारण आपण पीठ कुटताना तेल वापरले त्यानंतर जेव्हा लाट्या केल्या त्यावेळेस सुद्धा तो लाटा एकमेकाला शिकतायला नको म्हणून थोडंसं तेल लावलं होतं तेवढ्या तेलामध्येच हा पापड आपला लाटून तयार होतो अजिबात जास्तीचं तेल आपल्याला लावायला लागत नाही आता हा असा ताटात प्लास्टिक पिशवी सहितच ठेवून घ्यायचा याच पद्धतीने दुसरा सुद्धा मी पापड लाटून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने या ताटामध्ये असा काढून ठेवायचा आहे जे बरेचसे असे पापड लाटून झाले की मग आपल्याला हे पापड वाळत घालायचे आहे मी इथे एक पॉलिथिनची शीट घेतलेली आहे यावर पापड घालणार आहे पण तुम्ही कापड जरी घेतलं तरीही चालेल पण कापडाला काय होतं सळ येते आणि मग त्या ठिकाण होतात म्हणून मी हे प्लास्टिकची शीट घेतलेली आहे की जेणेकरून प्लास्टिक शीटला सळ येत नाही किंवा एकदम स्ट्रेटच्या स्ट्रेट आपले पापड छान राहतात बघा हे पापड सहज अशा या पॉलिथिनच्या पिशवीवरून निघतात एका वेळी तीन चार पापड तरी लाटून घ्यायचे आणि मग काढून घ्यायचे एक एक जर तुम्ही काढाल ना तर मात्र एखाद्या वेळेस हे पापड चिकटू शकतात म्हणून तीन चार पापड लाटायचे आणि मग त्यानंतर हे पापड असे करून घ्यायचे बघा अगदी मस्त चमकदार असे आपले हे पापड तयार झालेले आहे या पद्धतीने करा किंवा पिठावर लाटून जरी तुम्ही पापड तयार केले तरीही चालेल पण या पद्धतीने केल्यामुळे जास्तीचं तेल लागत नाही पीठ लागत नाही आणि पापडाचा मुळात ना अगदी छान पिवळा दमक जसाच्या तसा राहतो आता हे पापड थोडेसे असे बघा वाकडे व्हायला लागलेले आहेत त्यावेळेस ते लगेच असे उलटवून घ्यायचे आणि असे एकामेकावर असे ठेवून घ्यायचे की जेणेकरून त्यांच्या कडा असताना त्या अशा वाकळ्या होत नाहीत सगळे पापड मी उलट सुलट करून करून चांगले असे वाळवून घेतलेले आहेत आता हे एकामेकावर असे ठेवायचे आणि एखाद्या बेडशीट मध्ये किंवा मोठ्या द्यायचे त्याच्यावर जड काहीतरी वजन ठेवायचं की जेणेकरून आपले स्ट्रेट राहतात सगळे पापड मी असे तयार करून घेतले आणि हे असे रात्रभरासाठी असे झाकून ठेवून देणार आहे दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्याकडे घरामध्ये जिथे कोळं ऊन येतं ना त्या ठिकाणी मी कोळ्या ऊनामध्ये हे पापड चांगले असे उलटपालट करून दहा दहा मिनिट दोन्ही बाजूने असे उन्हामध्ये वाळवून घेणार आहे दहा मिनिटं एक बाजू दहा मिनिट दुसरी बाजू असं करून घ्यायचं कारण उडदाचे पापड पटकन वाकडे होतात वाकडे होऊ नये म्हणून थोडीशी काळजी आपल्याला ही घ्यावी लागते आता सगळे पापड मी हे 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 असे हे तयार करून घेतले त्यानंतर हे टोपलीमध्ये भरायचे त्याच्यावर एक ताट ठेवायचं आणि जड वजन हे असंच ठेवून द्यायचं की जेणेकरून उन्हामधून आणलेले जे पापड असतात ते पूर्णतः रूम टेम्परेचरला येईपर्यंत हे असेच आपल्याला ठेवून द्यायचे आहेत त्यानंतर हे पापड आपण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकतो पहा सगळे पापड आपले अगदी छान स्ट्रेट राहिले आहे वेडे वेडेवाकडे झालेले नाहीत कारण आपण व्यवस्थित त्याला काळजी घेतली बरं पापडाला सुद्धा छान अशी चमक आलेली आहे असे हे चमकदार पापड आपण एकही थेंब तेल किंवा पीठ न लावता तयार केले आहेत आणि अजिबात एवढूशा डब्यामध्ये सुद्धा सगळे पापड अगदी आरामात राहतात आता हे पापड असे ठेवण्यासाठी काय करायचं तर डबा हवा बंद असायला हवा किंवा व प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ती पिशवी डब्यामध्ये ठेवली तरीही चालेल आता हे पापड आपण तळून पाहू तळण्यासाठी मी मध्यम तेल गरम करेल घेतलेलं आहे फार अगदी कडकडीत करायचं नाही कारण पापड आपले पातळ आहेत आणि ते लगेच करपण्याची शक्यता असते तेलात टाकल्या टाकल्या पापड मस्त असा फुलून आला तेल असं निथून काढायचं बघा पापडाला काय मस्त फोड आलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत शुभ्र पापड बनवून तयार झाला आहे हे पापड अगदी सोपे आहे तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणात केले ना जर या प्रेमिक्सपासनं तरी सुद्धा प्रत्येक पापडाची चव तुमची तशीच येईल फक्त जे मसाल्यांचं प्रमाण दिलेलं आहे ते मात्र असंच घ्या हे सगळे आपले पापड बनवून तयार झालेले आहेत अतिशय पापड बनवून तयार झाला आहे मसाला न वापरता सुद्धा एकटीने मोठ्या प्रमाणात असे तुम्ही पापड बनवून तयार करू शकता बघा हा पापड दुप्पट असा फुल्ला गेलेला आहे तुम्हाला ही पापड बनवण्याची पद्धत कशी वाटली मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या आहे मला कमेंट करून जरूर कळवा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा म्हणजे मला कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला पुन्हा लवकरच भेटूया धन्यवाद